सकाळी हा विचार करून निघालो होतो की आज छान गाडी वॉश वगैरे करून घेऊया, पण काय भावाने केलं कांड. हा गाडी वॉश करत होता का गाडीचं वजन मोपत होता काही समजलंच नाही मला. डायरेक्ट Spoiler तोडून टाकलं. त्यामुळे मी बोलत असतो की सकाळी उठल्या उठल्या डायरेक्ट कामाला नाही लागायचं. थोडंसं आंघोळ फिंगोळ करायची, फ्रेश वगैरे व्हायचं. Spoiler तुटलंय, हिंमत नाही. त्यामुळे जी सकाळी एनर्जी होती घरातून निघताना ती कंटिन्यू समोर सुद्धा असेल, त्यामुळे कंटिन्यू. तर नमस्कार मित्रांनो, काय चाललंय, सगळे कसे आहात? तुम्ही पाहत आहात रिअल लाईफ विथ पंकज. तर आजचा ब्लॉग फुल रिअल असणार आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत सगळं काही दाखवणार आहे मी. कोणती ॲक्टिंग नाही किंवा कोणती स्टोरी नाही, फक्त खरी मेहनत आणि खरी अर्निंग. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे glamorous life नाही, इथे खरी मुंबईची लाईफ आहे. आज सकाळी साधारण 5:30 वाजता उठलो होतो. खूप झोप झाली आहे असं नाही, पण कामासाठी उठावंच लागतं. फ्रेश झालो, थोडा चहा घेतला आणि मनात एकच विचार घेऊन समोर निघालो की आजचा दिवस आपल्याला प्रोडक्टिव्ह बनवायचा आहे. कधी कधी असं वाटतं की अजून जास्त झोपावं, उठूच नाही वाटत, पण स्वप्न मोठी असली की झोप ॲटोमॅटिकली कमी होऊन जाते. मित्रांनो, मुंबईची सकाळ म्हणजे एक वेगळीच एनर्जी. लोक कामाला, कॉलेजला, ध्येयाकडे चाललेले दिसतात. कोणी हार मानत नाही, सगळे आपापल्या लढाईत मग्न झालेले असतात. गाडी धंदा पण हा काही सोपा नाही भावा, खूप मेहनत लागते यामध्ये सुद्धा. कधी काम जास्त होतं तर कधी काम कमी होतं, तर कधी क्लायंटच चिडलेला असतो, तर कधी शरीर थकलेलं असतं. पण इथे कोणीच एक्सक्यूज देत नाही, काम केलं तरच पुढे जाता येतं. त्यानंतर बोललो, चला भाऊनी दिला आपल्याला 400-500 रुपयाला फटका, तेवढं काम करून घेऊ. सकाळी Spoiler तुटल्यावर लगेच इथे येणं भाग होतं. एवढं काही असं मोठं डॅमेज नव्हतं, पण वेळेवर दुरुस्त करणं गरजेचं असतं. त्या वेळेला समजतं की छोटीशी गोष्ट पण दिवसाची प्लॅनिंग बदलू शकते. पण हे चालतंच, हे सगळं डेली लाईफचाच पार्ट आहे. आता Spoiler ॲडजस्ट करताय, थोडा वेळ लागेल, तोपर्यंत बसून वाट पाहतो. Spoiler बसून झाल्यानंतर मी ते केलं त्यांना त्यांचं पेमेंट आणि निघालो समोरच्या वाटेला. असं नाही की रोज सगळं परफेक्टच असतं. कधी वेळ जातो, कधी खर्च वाढतो, पण गाडी ठीक झाली की मन पण थोडंसं हलकं होतं. काम जवळपास पूर्ण झाल्यासारखं वाटतं. आज एक गोष्ट शिकायला मिळाली, लहान प्रॉब्लेम लगेच हँडल केला तर तो मोठा होत नाही. चला मग आता पुढच्या कामाला निघूया. सकाळी असं काही झालं की माणूस गप्प होतो, राग येतो, पण राग कुणावर काढायचा हे पण कळत नाही, कारण चूक कोणाचीच नसते, फक्त टायमिंग चुकीचं असतं. सकाळी मन फ्रेश असतं आणि अशा वेळी असं झालं की थोडं मनाला लागतं. ही गाडी आहे ना, ही गाडी, या गाडीवरच माझं सर्व काही आहे. म्हणून Spoiler तुटल्याचं वाईट नाही वाटत, वाईट याचं वाटतं कारण आजचा दिवस असा सुरू झाला. पण मग स्वतःलाच सांगितलं, हे आपल्यासोबत पहिल्यांदा नाही, आधी पण खूप काही गोष्टी बिघडल्या आहे आणि तरी पण आपण थांबलो नाही. आज Spoiler तुटलं, उद्या काही वेगळं तुटेल, पण काम, जबाबदारी, ध्येय हे सगळं रोजचंच आहे.
मन नाही आज बोलायला, पण कॅमेरा सुरू ठेवतोय, कारण हेच खरं आहे. व्लॉग म्हणजे चांगले मोमेंट नाही, वाईट दिवस पण दाखवायला हवेत. काही दिवस असे असतात तिथे स्ट्रॉंग दिसायला नसतं, फक्त चालू ठेवायला असतं. दिवस कसा सुरू झाला यापेक्षा दिवस कसा संपतो हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतेही काम मोठं नाही किंवा छोटं नाही. आज जो खाली आहे तोच उद्या वरती जाऊ शकतो. लोक हसतील, लोक बोलतील, पण तुम्ही थांबू नका. मी अजून सक्सेसफुल नाही, पण प्रयत्न सोडला नाही आणि तेच महत्त्वाचं. तर तुम्ही असं बोलत असाल की ते चार लोक काय बोलतील, तर भावा, ते चार लोक काहीच बोलत नाही. कोणी ऐन टायमावरती तुमच्या वेळेला कोणी येत नाही. तुमच्या चांगल्यामध्ये सर्व येतात, पण वाईटामध्ये कोणीच येत नाही. अनुभव आहे, बाकी काय नाही. मित्रांनो, आजचा सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आज मी दिवसभर काम करून कमवले 3527 रुपये. हे ऐकायला साधं वाटेल, पण यामागे घाम आहे, थकवा आहे आणि खूप संयम आहे. लाखो कमवणारे खूप आहेत, पण प्रामाणिकपणे मेहनतीने कमवलेले पैसे खूप समाधान देतात हो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतेही काम लहान नसतं. आज मेहनत करतोय म्हणून उद्या स्वतःवर अभिमान वाटेल. लोक काय बोलतात याकडे लक्ष अजिबात देऊ नका. तुमचं ध्येय क्लिअर ठेवा, रोज त्यासाठी एक पाऊल पुढे टाका. आता निघालो मी माझ्या कामाच्या ठिकाणी. मुंबईची रस्ते, ट्रॅफिक सगळं हस्टल आहे हो, पण हाच संघर्ष मला मोटिव्ह करतो. जे स्वप्न पाहतो त्यासाठी हे सगळं सहन करावंच लागतं. तर मित्रांनो, आता एअरपोर्टवर आलोय. आपल्याला होता क्लायंट पिकअप. आजचा राईड थोडा लॉंग आहे. एअरपोर्टवरती वेटिंग म्हणजे थोडासा पेशंट टेस्ट असतो, पण हाच पार्ट कामाचा असतो. क्लायंट आला की मग पुढचा प्रवास आपला चालू. तर हे आहे आपलं DY Patil international airport, Navi मुंबईचं. आता आता जे नवीन ओपन झालं ना, ते थोडंसं गडबड मागं पुढे आहे, म्हणजे अजून सिस्टम काय बरोबर बसलं नाही आहे, मागं पुढे आहे, पण ठीक आहे, चालूच आहे. इथे राईट साईडला आहे ओलाचं पिकअप आणि इथे लेफ्ट साईडला आहे उबरचं पिकअप. क्लायंटला गेलं पिकअप आणि निघालो वाशीकडे जाण्यासाठी. एअरपोर्ट राईड्स मला आवडतात, कारण शांत असतात आणि प्लॅनिंग सुद्धा नीट असते. आता आलोय हायवेला. मुंबईचा हा रूट खूप सुंदर आहे, स्पेशली पाम बीच रोड. एका बाजूला सी आणि एका बाजूला सिटी, बॅलन्स वाटतो. अशा राईडमध्ये कळतं की टाइम मॅनेजमेंट किती इम्पॉर्टंट असतो. क्लायंटला कम्फर्ट पाहिजे आणि आपल्याला फोकस. काम शांतपणे केलं की दिवस पण स्मूथ जातो. आता संध्याकाळ झाली आहे, दिवसभराचा थकवा आहे, मन शांत आहे. मुंबई संध्याकाळी खूप सुंदर दिसते. लाईट्स, लोक आणि मुंबईतला आवाज. आजचा दिवस मला खूप काही शिकून गेला. मेहनत केल्याशिवाय काही मिळत नाही आणि जे मिळतं ते कदर करायला शिकायला लागतं. मी ग्रेटफुल आहे आजच्या दिवसासाठी. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर Like करा, Comment करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणता पार्ट आजच्या व्हिडिओमधला आवडला आणि तेवढं ते चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि तेवढं ते बेल आयकॉन दाबून टाका. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला, बाय बाय.